जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या चिते पिंपळगाव शाखेवरती अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज. अ, इथे आपल्याला फोर स्ट्रोक ब्रश कटर आपण अ, बघताय मित्रांनो, याला सायकल मॉडेल म्हणतात. अ, याचे जे स्पेसिफिकेशन आणि नवीन फीचर्स जे आलेत अ, त्याची मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. अ, मित्रांनो, फोर स्ट्रोकमध्ये आपल्याकडे सायकलवरचं ब्रश कटर अवेलेबल झालेलं आहे. पहिले जे ब्रश कटर होते आपल्याकडे बॅकपॅक आणि साईड पॅक, त्याचा प्रॉब्लेम असा होता, ते हो- होते स्वस्त थोडे किमतीला, परंतु प्रॉब्लेम असा होता त्याचा की ब- बगलामध्ये घेऊन आणि पाठीवरती थोडासा अ, त्रास व्हायला लागला शेतकरी लोकांना. तर आता आपण काय केलं त्यांच्यासाठी अ, सायकलचं ब्रश कटर मागवलेलं आहे मित्रांनो. त्रेसष्ट सी सीमध्ये हे पण ब्रश कटर आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. फोर स्ट्रोकमध्ये आहे. फोर स्ट्रोकचा फायदा असा आहे की याला ऑइल वेगळं करावं लागतं आणि पेट्रोल वेगळं वापरावं लागतं. अ, त्याने तुमचा असा फायदा होतो, अ, याला एकदम ॲव्हरेज वगैरे अ, भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये ॲव्हरेज आहे मित्रांनो. याला दोन टायर वापरलेले आहे आणि याच्यासोबत तुम्हाला ही एक ब्लेड येते तीन पा तीन पात्याची, एक चक्रीचं ब्लेड येत आहे आणि दोरीची सेटिंग येते मित्रांनो. आता याच्यासोबत अ, य- चालू करण्यासाठी याला मॅन्युअल स्टार्ट आहे, याला दोरी आहे इथं चालू करण्यासाठी पाठीमागच्या साईडनी इथं बघू शकता चॉक दिलेला आहे. अ, तर आता ही पेट्रोलची टँक दिलेली आहे डाव्या साईडनी आणि उजव्या साईडनी त्याची ऑइलची टँक दिलेली आहे. हातावरती हो हातावरती तुम्हाला इथं ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे इंजिन ऑन ऑफ करण्यासाठी आणि एक्सलेटर मशीनचं इथं याच्यावरती तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. एकदम अट्रॅक्टिव्ह आणि अ, दिसायला छोटं जरी असलं तरी काम एकदम मस्त करणार आहे. आता याचा तुम्हाला मी लाईव्ह डेमो देणार आहे मित्रांनो शेतीमध्ये पाठीमागच्या. आपल्याकडे आपले अ, अ, शिंदे साहेब आहेत अ, पैठणचे, ते पैठणहून खास त्यांच्या मागणीस तो आपण हे बोलवलेलं आहे मशीन. आता त्यांना आपण पाठीमागं ट्रायल देणार आहोत. तर अ, चला व्हिडिओ बघूया आणि याची किंमत वगैरे जी आहे व्हिडिओच्या लास्टला सांगाल मित्रांनो मी. अ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि अ, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे लवकरात लवकर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अ, तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या शेतीसाठी उपयोगी होणारे साहित्य आम्ही अ, आपल्या अ, शॉपवरती अवेलेबल करतोय मित्रांनो. धन्यवाद. आता आपण ट्रायल बघू पाठीमागं मित्रांनो. आता तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवत आहे, तुम्ही आणा. लाईव्ह डेमो बघताय शेतकरी मित्रांनो तुम्ही. याला तीन अ, पात्याची ब्लेड वापरलेली आहे. लांब राहा. अ, मित्रांनो, तुम्ही आता सध्या अ, त्या तीन पात्यावरती बघितलेलं आहे ट्रायल, पण प्रॉब्लेम असा आहे की ते तीन जे पात्या असतात ते अ, मोठं गवत काडी जी असते आपल्या अ, अंगठ्यासारखी, त्या साईजच्या काडीसाठी असतं मित्रांनो. ते गवतासाठी तर आपण अ, दोरीच वापरतो. दोरीचा आपण बघू शकता चार याच्यामध्ये दोरीची अ, मागवलेली आपण. आता दोरीवरती तुम्हाला अ, ग्रास कटिंगचं आपण डेमो देणार आहे. अ, कितीही मोठं गवत असलं मित्रांनो तर ही दोरी इझी एकदम त्याला कट करते.
हे दाबून धरा, फुल फुल रेस दाबा.
रेस द्या, फुल रेस.
दोरी दोरी तुटलं ते यानं गुंताला.
रेस कमी होणंच नाही द्यायचा त्याचा,
रेस फुल द्यायचा स्टार्टिंग पासून.
कमी होणंच ना देऊ. तेवढ्याला पण गवत कट करता काय करता? काही नाही, काही नाही, चालतंय.
बुडापासून नाही करत का?
बुडापासून बिघडता ना आपण त्या. तुम्ही बघू शकता आता आपण रस्त्याच्या साईडचं हे गवत कट केलेलं आहे. याच्यामध्ये काँग्रेससारखं जाडेलं गवत पण या मशीनने एकदम व्यवस्थित पद्धतीने कट केलं आहे मित्रांनो. चला तर मग आता लवकरात लवकर मशीन ऑर्डर करण्यासाठी काय करणार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी आमच्या या बीड बायपास रोडवरती जी शाखा आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चित्ते पिंपळगावला, तिच्याशी संपर्क करा. मोबाईल नंबर आहे बे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. आणि जे जालना जिल्ह्यातील शेतकरी आहे ग्रास कटरसाठी त्यांनी लवकरात लवकर सायकल ग्रास कटरसाठी कॉन्टॅक्ट करा आमच्या बदनापूर शाखेला मित्रांनो. सर्व अटॅचमेंटसहित आणि ही जी दोरी लावलेली त्याला ही एक्स्ट्रा देतो मित्रांनो आपण, जी की बॉक्स पॅकिंगमध्ये निघत नाही, ही तुम्हाला मार्केटमधून विकत घ्यावं लागते. हिची किंमत एक चारशे पाचशे रुपयापर्यंत जाते, पण ती आपण या मशीनसोबतच तुम्हाला ॲड करून देतो आहे. मशीनची किंमत काय राहणार आहे मित्रांनो, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये या मशीनची फ्री डिलिव्हरी राहणार आहे. पंधरा हजार रुपये या मशीनची किंमत राहणार आहे. तर लवकरात लवकर म मोबाईल उचला आणि आमच्या शाखेशी संपर्क करा आणि ब्रश कटरचा आपल्या घरी घेऊन जा. धन्यवाद.